काल आपण रामलीला मैदानामध्ये एका वेगळ्या शब्दात सांगायचं तर भ्रष्टाचारांचा भाईचारा बघितला. वेगवेगळ्या विषयामध्ये, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचारासाठी एकत्र येऊन ज्यांनी भ्रष्टाचार केलाय अशी मंडळी काल एकत्र आली आणि तिथे भाईचारा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये टीका करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे एकीकडे पंतप्रधान मोदीजी म्हणतात की भ्रष्टाचारी हटाव, मात्र कालच्या या सगळ्या नेत्यांचा दावा होता, भाषणं होती, ज्याच्यामध्ये उबाठा सेनेचे uddhavthackeray सहभागी होते, शरदचंद्र पवार गटाचे sharadpawar उपस्थित होते. यांचा दावा होता भ्रष्टाचारी बचाव. आणि त्यामुळे महाराष्ट्रातच नाही म्हणजे देशभरातल्या जनतेसमोर एक चित्र निर्माण आलं की भ्रष्टाचारांवर कठोर कारवाई करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी भ्रष्टाचार हटाव म्हणतायत, त्याचवेळी sharadpawar, uddhavthackeray यांच्यासह सर्व तथाकथित हे इंडी नेते हे भ्रष्टाचारी बचाव ही घोषणा घेऊन लोकांसमोर जात आहेत. देश लुटण्याचा हा एक कलमी कार्यक्रम या विविध पक्षाच्या नेत्यांनी यापूर्वी अनेक वेळा केलाय. म्हणजे अगदी त्यातल्या प्रत्येक पक्षाचं वर्णन करायचं, प्रत्येक पक्षातल्या सहभागी नेत्याचे सांगायची ओळख सांगायची, यांचं काम काय गेलं अनेक वर्षातलं. याच आप आहे, बाकी सगळे नेते आहेत. या सत्येंद्र जैनना अद्याप कोर्टात गेल्या अनेक महिन्यांपासून तुरुंगात आहेत, कोर्ट जामीन देत नाहीये. मनोज सिसोदिया अरविंद केजरीवालांचे अतिशय निकटवर्तीय, त्यांना कोर्टाने जमानत दिली नाहीये. संजय सिंह पुन्हा केजरीवालांच्या निकटवर्तीय, कोर्ट जमानत देत नाहीये. स्वतः केजरीवाल कोर्टाच्या आदेशाने रिमांडमध्ये आहेत. हेमंत सोरेन यांना कोर्टाच्या आदेशाने ते पुन्हा त्यांना जमानत मिळाली नाहीये. काँग्रेस स्वतः इन्कम टॅक्सच्या प्रकरणामध्ये त्यांना कोर्टातनं कुठलाही दिलासा मिळाला नाहीये. लालू यादवचा कोर्टात मामला सुरूच आहे. म्हणजे जर या कालच्या सगळ्या प्रकरणामध्ये सगळे नेते आपण बघितले तर ईडी गठबंधन असं न म्हणता ईडी ठगबंधन असं या आघाडीचं यथार्थ वर्णन आपल्याला करता येईल. कालच्या रॅलीमध्ये अनेक नेते सहभागी होते. काँग्रेसचे नेतृत्व तेही भ्रष्टाचारामध्ये सहभागी, 5,000 करोडच्या घोटाळ्यामध्ये त्या स्वतः बेलवरती आहेत. जीप घोटाळ्यापासून अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण काँग्रेसच्या नावावरती आजपर्यंत आहेत. मला आश्चर्य वाटतं आम आदमी पार्टीचं, त्यांनी सुरुवातीला वचन दिलं होतं की आमच्यावर चुकून जरी भ्रष्टाचार आरोप झाला तरी आम्ही राजीनामा देऊ. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे अटकेत आहेत. कोर्टातनं अनेक वेळा त्यांनी सुप्रीम कोर्टातनं मागे गेले, तिथून माघार घेतली, हायकोर्टात गेले, तिथून माघार घेतली, त्यांना जामीन कुठे मिळाला नाही. मात्र तरीही राजीनामा ते देत नाहीयेत. आरजेडीचा विषयच नाही, चारा घोटाळ्यापासून अनेक विषय त्यांच्यावरती आहेत. समाजवादी पार्टीचे तर किस्से आपल्या सगळ्यांना माहिती आहे, किती प्रकारचा भ्रष्टाचार समाजवादी पार्टीने केला. त्यामुळे अनेक नेत्यांबद्दल जर बोलायचं असेल, झारखंड मुक्ती मोर्चाच्या बाबत तीच गोष्ट आहे, त्यांचे नेते अनेक भ्रष्टाचारात डुबलेले आहेत. डीएमकेची ओळख तर 2G spectrum घोटाळ्यापासूनची डीएमकेची ओळख आहे. त्यामुळे असे असंख्य नेते, आणि म्हणून हे भ्रष्टाचारांचं ठगबंधन आहे हे या ठिकाणी स्पष्ट होतं. या भ्रष्टाचार ठगबंधनामध्ये स्वाभाविकपणे महाराष्ट्राच्या विकासाला ज्यांनी आतापर्यंत खीळ घातली असे दोन नेते, मग ते sharadpawar असतील, uddhavthackeray असतील, ज्यांनी शेतकरी, उद्योजक, युवकांच्या प्रगतीत अडथळे आणले, हे कालच्या ठगबंधनात सहभागी झाले नसतील तर आश्चर्य वाटलं असतं. uddhavthackeray मुख्यमंत्री असताना कोविड काळातले घोटाळे आता बाहेर येत आहेत, खिचडी घोटाळे बाहेर येत आहेत. अक्षरशः मृतांच्या बॅग्स सुद्धा कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट काय भावाने घेतला गेला त्यातला भ्रष्टाचार समोर येतोय. त्यामुळे मला तर असं आमचं तर म्हणणं आहे की केजरीवाल आणि इथे या ठिकाणी uddhavthackeray मुख्यमंत्री असताना इथेही अशा प्रकारचं जो घोटाळा, दारू घोटाळा करण्याचा प्रयत्न झाला दिल्लीमध्ये, तोच इथेही केला गेला का हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. कारण ती गुप्त बैठक कशासाठी झाली होती केजरीवाल आणि उद्धव ठाकरेंमध्ये मुंबईमध्ये? दारू घोटाळ्याची तयारी इथेच पण झाली होती का? याचाही विचार, याचेही मुद्दे, याची उत्तरं द्यावे लागणार आहेत.
त्यामुळे महाठग आघाडी आणि त्यात सहभागी असणारे महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्राच्या प्रगतीला नेहमीच विरोध करणारे दोन नेते sharadpawar आणि uddhavthackeray यांना आगामी काळात महाराष्ट्रातली जनता उत्तर विचारतील.